रोहनचा आहे वाढदिवस आणि आमच्या गावात नाही चार पाच दिवसापासून लाईट आणि आमच्याकडं मोबाईलचा पण शॉर्ट आहे चार्जिंग, म्हणजे मोबाईलचा म्हणजे चार्जिंगचा बरं काय, चार्जिंग नाही ना काय नाही, उजेड नाही ना पाणी ना काहीच नाही. आणि काय ते अंधारात आमचं हे असलं गाव, कुठं तर घरं दिसतेत का आणि काय तर दिसतंय काय, काय सुद्धा नाही अंधारात सगळे. आम्ही आपलं साधा सुद्धाच केला, मग लय सजावट केली नाही आणि काहीच नाही. माझी बहीण आली ती, ह्या दोन बहिणी आहेत ती माझ्या, अजून दोन तीन आहेत त्या, पर त्या आल्या नाही त्या. आणि चिल्लर गँगला आता हाक मारायचंय. मागच्या वेळेस कसं फुगा लावलं तसं काय ला- उरपाटी मेणबत्ती लावली काय नाही, उलट उरपाटी आहे नाही,
उरपाटी खवली नाही वाटते. उरपाटी लावली नाही किती उरपाटी आहे.
त्याला लावायचंच नाही ताई, आपण तशीच मग हातातच पकडू का लावायचं बोलतो घाल ना की
उचित नाही
खालूनच पेटतंय की, बरोबर. हा बरोबर आहे तिचंच.
घालूनच पेटतंय इकडून का?
हा ते लगेच लावायचं नाही, ते तुमचं काय आहे ते मिटवून घ्या, मग लावू त्याला आपण. आव
खालून कसं पेटू मग जाऊन आडी.
लाईट नाही काय नाही. न- रोहनच्या वाढदिवसला प्रत्येक वर्षी असंच होतंय, प्रत्येक वर्षी.
वडकी मायला बापाला अगोदर टिळा लावायचा असते, लेकाला आणि आरती करायची असते.
काय मारू
काय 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 ताई मायनन बापानं का आत्यान लावायचं असतंय मग.
हा. नाही हो, आमच्या इकडे तसं नाही.
डोळे वेगळेच दिसायले बाबा उजेडाना.
कुणाची?
अहो सगळ्यांचेच हे कॅमेरा पडतोय ना उजेड.
धपा.
दत्तू तू काढ फोटो, मला पण पाठव.
आमच्या इकडे आत्याला नाही आलं, माझ्या पप्पाने मग पुन्हा
आपण शंभर फुटून
बापा बाप पण करत असते काय काय माहिती.
दोघांनी घ्यायचं आरतीचं ताटून टिळा वाढायचा हातात, फोटो काढायला कोणी नाही.
होय, पण हे फोटो काढायला मी हायपर फोटो निघाना गेली ती, नुसतं का डोळे चमकायली ती, समोरून एखादा राक्षस कसं बघत असेल तसं चमकायलेत.
मका थांबत माहित काय?
तू इकडं बघ,
मका थांबत माहित बाबा, मका थांबत माहित काय?
हे बघ तसं डोळे चमकायलेत. हा आता आलं बघा व्यवस्थित तुमचा डोळा.
ओय पप्पा, मी काय थांबलो माहित का? या पडूनच खाता रप्पल
हम्म.
काय पता की
Rohan, many many happy returns of the day. त्याला काही समजलं नाही, जीन्स पॅन्ट घाल म्हटलं ते चड्डीवरच बसले.
तिलेर परात मेलनी असं पारले वो घाले नाही दी.
आता सध्या कसं झालंय माहिती आहे काय, आमच्यातले काही जण असं बाहेर गेलेले आहेत आणि काही जण अं, कामावरती गेलेले आहेत, काही जण अं, पंढरपूरला गेलेत. ते अं, एका आमच्या पाहुण्याची डेथ झाली होती तर त्यांच्या अस्थी वगैरे घेऊन, त्यामुळं आमचे फॅमिली मेंबर्स कमी दिसायला लागलेत, भरपूर कमी. आणि लाईट नसल्यामुळं तर काय नुसता राडाच राडा. अं, चाललंय आपलं करायचं हळूच <laughs> बारकं मोठं, कोणाला सांगू नका हो. <laughs>
नाही नाही सांगत नाही.
काय करे?
रोहनच्या प्रत्येक वाढदिवसाला असंच होतंय अंदाज.
माझ्या हॅपी बर्थडेला असंच होतंय.
सकाळपासूनच आमच्या इकडे भावाची पोरीला हॅपी बर्थडे टू you लगेच व्हॉट्सअप.
त्याला म्हणलं की मी पण happy birthday to you status ठेवला होता. बॉय.
I मग खायला उचल राहिलं गो. आई खायला.
अंधारात आम्ही दिसायला भूताव. लगेच पूजा वपरच घण मिटी तर पहिला ऊ सारी ही पिरगळना भेट जावच.
पूजा.
आयो कत्री आय थांब ना वाक्य चालू तू चेताड.
चेताड.
एक काढ चालू तू चेताड.
मी अहो मी नसतं लावायचं ताई.
लगाड पूजा.
असं त्या बाया बायांचं असतंय होते. टिको का लगाड रे चिवन तू?
काही पूजा टिको उभं लगाडे.
व्हिडिओ चालूच.
अरे मुंडी काढ.
आता हो तुम्हीच.
नाही ताणले जाऊन पण होती की लाल.
आले आले एखादी अंधारे ठोकर लागन पण उभी ताना हेणू.
सोनं लावायचं कसं?
अरे.
पकडे पकडे म्हण हे काढायचं सुनता.
उद्या आता.
रे जरा नेतान क्या करा ती तांढरी उभं घशी कोणती हेट मग कुकुतय.
ती साखर आहे म्हणून तोंड फाडायले. कुंकू कुंकू लावायले आणि तिला वाटलं, त्याला वाटलं साखरच आहे. हा, त्यानं खाण्यासाठी तोंड फाडायला आपलं करायची अशीच आठवण ठेवायची एक मोबाईल मध्ये अंधार अंधाराची भूतांची.
चाल शेदरी बाई इथं.
आत्या तुमची बरी आहे.
आत्या आत्याचीच बारी आहे रे बाबा.
आत्या केव्हाच आहे?
कुंकू लावा नाहीतर हळदच लाव चाल.
आत्या केव्हा लागली गोळ माटी गोळ माटी केव्हा सर गो.
लावा आहे.
तू मजा
आत्रा फुल दारू पिरी काही गरजच बाई.
होतो ना.
खरं वाचनी लगीन उठ कर पडजे.
गाडी फोटो बनते.
तार व बॅटरी मारणी वजाळ पडस येंडो. हं, कीर्ती धास. असं लाव की बेट्या दत्ता कवापासून लावला असतात नीट तर आला असतं की थोडंफार.
ही नसतंय का मा का ही?
अंगुठा ती उ आंगळी ती.
वाढदिवस.
अयो काही बारक्याच काही इंडिया बा.
खाली वाकून ना, कंबर वाकव जरा.
एवढी देखणी नेता साम छोरी तू.
सकर खला नाही सकर.
थांब ते काकी.
आज ऑपरेशन.
हॅपी बर्थडे पडा.
रोशनी तो आज नाही करो तीन अरे यार.
उंदो करणी वत वना. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rohan, happy birthday to you. मार फूक, फुकूनच टाकशील. बर्थडे बॉयच्या आधी दुसऱ्यानं केला हमला.
छिजाबर.
कट कर. उ फूक मार सब बोला.
तुम्ही दुनिया लागती करे निकळे छोरान खरा.
रोहन इकडं दाखव.
फोटो काढायचा हा. डबल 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 आणि
हात कमी तो खो बापू मुंडे मा.
चेडी बॉय.
मार बडे कसं बोलू म्हणा.
आणि तिकडे बघा मोबाईल कर.